नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सोशल मीडियावर आता सावलीच्या गाण्याला भरपूर असा भरभरून प्रतिसाद मिळालेला असतो. तर बाबा म्हणू लागतात, काहीही म्हणा, परंतु सावलीच्या चाहत्यांनी सावलीला मात्र स्वीकारलं आहे. तर तिलोत्तमाजी म्हणू लागतात, अगदीच असं काही नाही. तर अमृता म्हणते, स्वीकारणारच ना बाबा, कारण गेल्या कित्येक वर्षापासून दडलेलं सत्य आज जगासमोर आलं आहे आणि हा आवाज ताराचा नसून सावलीचा आहे हे तर सर्वांना कळालेलंच आहे आणि म्हणूनच सर्वांनी आता सावलीला स्वीकारलं आहे. तिलोत्तमाजी म्हणतात, अगदी असं काही नाही आहे, म्हणते ना मी. अहो तुम्हाला असं वाटतंय की सगळ्यांनीच सावलीला स्वीकारलंय, तर तसं नाही आहे. बघा ना, कित्येक जणांच्या कमेंट आहेत, वेगवेगळ्या कमेंट्स आहेत. काही जण सावलीच्या बाजूने बोलत आहेत तर काही जण ताराच्या बाजूने, तर काही जण या सगळ्याला विरोध करत आहेत. तर असं म्हणत आता तिलोत्तमाजी एक कमेंट वाचत बाबांना म्हणू लागतात, बघा हीच कमेंट बघा ना. ही व्यक्ती म्हणते की आवाज कोणाचाही असला तरी आम्ही फॅन्स ताराचेच आहोत. म्हणजे बघा ना, अजूनही त्यांनी सावलीला काही स्वीकारलं नाही. तर बाबा म्हणतात, अगं हो, पण ही माझ्याकडे असणारी कमेंट बघ, त्यामध्ये तो एक व्यक्ती काय म्हणत आहे, तारा आकाशातून निखळला आणि सावलीत जाऊन विझला. तर तिलोत्तमाजी म्हणतात, अरे बापरे, खरंच खूप भयंकर कमेंट आहे. तर दुसरे गृहस्थांची कमेंट वाचत तिलोत्तमाजी म्हणतात, बघा आता हे गृहस्थ काय म्हणत आहेत. एकजण असे म्हणतायत की काही वाटेल ते झालं तरीसुद्धा सावलीवर संस्कार हे वझे घराण्याचेच आहेत. म्हणजे यांना असं म्हणायचं आहे की सावलीवर जे संस्कार झाले आहेत, या पोरीवर जे संस्कार झाले आहेत ते भैरवीचे आहेत. आता मला सांगा यांना काय उत्तर द्यायचं? तर बाबा म्हणतात, इथे एकाने लिहिलंय, हिरा तो हिराच असतो, आज ना उद्या उजळणार असतो. तर आता तिलोत्तमाजी म्हणतात, त्याला रिप्लाय का आलाय बघा बरं. तर आता बाबा म्हणू लागतात, त्याला रिप्लाय का आलाय बघू जरा थांब. तर तिलोत्तमाजी म्हणतात, तो माणूस असा म्हणतोय की शेवटी हिरा कोण आहे ना तो आम्हालाच माहिती आहे. याचा अर्थ काय होतं की त्यांनी सगळ्यांनी अजून या पोरीला स्वीकारलंच नाहीये. तर बाबा म्हणतात, कमाल असते या फॅन्सची. म्हणजे हे फॅन्ससुद्धा सेलिब्रिटींच्या प्रेमात अगदी आंधळे असतात, म्हणजे काय चूक काय बरोबर हे सुद्धा ते पाहत नाही. तर तिलोत्तमाजी म्हणतात, हो ना, म्हणजे खरं काय खोटं काय, सत्य असत्य काही बघत नसतात. तर आता बाबा म्हणू लागतात, फॅन्सचं जाऊ देत, पण पण आपल्या घरातली लोकांनी सावलीला स्वीकारलंय हे मात्र खरं आहे. तर तिलोत्तमाजी म्हणतात, नाही नाही, तुमचं अगदीच बरोबर नाही असं नाही, पण हेही तितकंच खरं आहे. एका कलाकारासाठी त्याचे चाहते, त्याचे फॅन्स खूप महत्त्वाचे असतात आणि त्यांनी त्याला स्वीकारणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच मला तरी असं वाटते की अजूनपर्यंत सर्वांनीच या पोरीला स्वीकारलं नसावं. तर बाबा म्हणतात, पण मला तरी असं वाटतंय की इनडायरेक्टली डायरेक्टली या सगळ्या लोकांनी, सगळ्या चाहत्यांनी सावलीला अगोदरच स्वीकारलं आहे. म्हणजे ज्या दिवशी त्यांनी ताराचा आवाज स्वीकारला त्याच दिवशी तर त्यांनी सावलीला स्वीकारलं आहे, यात काही शंकाच नाही. तर तिलोत्तमाजी म्हणतात, नाही नाही, असं काहीही नाही, सर्वांनी ताराला स्वीकारलं होतं, त्यावेळी या पोरीला स्वीकारलं नव्हतं.
अहो असं काय करताय, त्या कमेंट्समध्ये बघा ना, सरळ सरळ त्यांनी स्वीकारलं असं त्यांनी सांगितलंच नाहीये. आता या दोघांमध्ये चर्चेला तर उधाण आलेलं असतं. दोघंही एकमेकांची बाजू पटवून सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी सारंग आणि सावली येतात. आता सारंग हे सगळं काही पाहतो आणि म्हणतो, काय काय चाललंय, तुम्ही दोघं जण का भांडताय? तर तिलोत्तमाजी म्हणतात, नाही सारंग, आम्ही भांडत वगैरे काही नाही आहोत. बाबांचं तुझं असं म्हणणं आहे की या पोरीला सगळ्यांनी स्वीकारलंय, परंतु सगळ्यांनीच हिला स्वीकारलंय असं काही नाहीये. कमेंट्स बघ ना, वाच ना तू, असं म्हणत तिलोत्तमाजी आता सारंगला सांगत असतात. तर बाबा म्हणू लागतात, तिलोत्तमा अगं असं जरी असलं तरीसुद्धा आपण समजू शकतो की चाहते वर्ग त्यांच्या मनातील भावना आता सगळ्यां बाजूने मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. सारंग म्हणतो, तुम्ही दोघांनीही वाद घालू नका, कारण तुम्ही जो वाद घालताय ना त्याचं उत्तर तुम्हाला आजच मिळेल. आता मात्र तिलोत्तमाजी आणि बाबा यांना काहीच कळत नाही. तर तिलोत्तमाजी म्हणतात, आज आज काय आहे? तर बाबा म्हणतात, हो ना, आज काय असा चमत्कार घडणार आहे? तर सारंग म्हणू लागतो, जयंती वाघधरे या आज सावलीचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी येणार आहेत त्यांच्या पॉडकास्टसाठी, आणि त्याचवेळी आपल्याला कळणार आहे की नक्की सगळ्या चाहत्या वर्गांनी सावलीला स्वीकारलं आहे की नाही. सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लाईव्ह पाहायला मिळणार आहेत. म्हणजे लोकांच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आता सावलीला सगळ्यांसमोर येणं खूप गरजेचं आहे त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी, आणि म्हणूनच मी जयंतीला आज या ठिकाणी बोलावलं आहे. तर आता तिलोत्तमाजी म्हणतात, परंतु एका इंटरव्ह्यूमध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील असं तुला वाटतंय का? तर आता सारंग म्हणतो, काळजी करू नकोस, तिने या सगळ्याचा अभ्यास केला आहे आणि सगळं काही नीट होईल, तू नको एवढा विचार करूस. आणि त्याच ठिकाणी बबलू येतो आणि म्हणू लागतो, चला सगळ्यांनी खाली चला, खाली बोलावलं आहे. तर तिलोत्तमाजी म्हणतात, आत्ता आत्ता इंटरव्ह्यू आहे? तर बाबा म्हणू लागतात, तिलोत्तमा तो म्हणालाय ना की आजच सगळं होणार आहे, मग आत्ताच इंटरव्ह्यू होणार आहे. तर तिलोत्तमाजी म्हणतात, नाही नाही, बाकी काही नाही, पण असं कसं आपण बसणार आहोत इंटरव्ह्यूला, आपण जरा चेंज करूया. तर आता सारंग म्हणतो, बरं, असं म्हणत सारंग, सावली, अमृता तिथून निघून जातात. आता सर्वच जण तयार होतात आणि खाली येतात. जयंती वाघधरे आणि त्यांची टीम तिथे आलेली असते. आता सर्वच जण येऊन जयंती वाघधरे यांचं स्वागत करतात. तर त्यानंतर सारंग म्हणू लागतो, आज मी तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे विशेष म्हणजे माझी बायको सावली मेहंदळे हिच्या लाईव्हसाठी. तर आता जयंती वाघधरे म्हणू लागतात, हो, सावलीचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मी सुद्धा उत्सुक आहे. तर आता सारंग सर्वांना ओळख करून देत म्हणतो, आई बाबा या जयंती वाघधरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा पॉडकास्ट प्रसिद्ध आहे आणि ज्यासाठी सर्वजण उत्सुक असतात त्याच जयंती वाघधरे. तर त्यानंतर आता जयंती वाघधरे यांच्यासोबत सगळ्यांची ओळख करून देत सारंग म्हणतो, ही माझी आई तिलोत्तमा मेहंदळे, हे माझे बाबा चंद्रकांत मेहंदळे, तर यानंतर माझा छोटा भाऊ सोहम मेहंदळे आणि माझी मोठी वहिनी अमृता मेहंदळे आणि हा आमचा बबलू, असं म्हणत सर्वांचीच ओळख करून देतो. आणि आजच्या स्टार म्हणजेच सावली सारंग मेहंदळे या तुमच्यासमोर आहेत. तर त्यानंतर आता जयंती वागदरे सावलीला नमस्कार करत म्हणतात, सावली मॅडम, खरं तर तुमच्याशी आज आम्हाला खूप काही बोलायचं आहे. ज्या काही गोष्टी जगासमोर आल्यात त्या खरंच खूप भयंकर होत्या. गेल्या कित्येक वर्षापासून सर्वच जण तारा मॅडमच्या आवाजावर प्रेम करत होत्या, त्यांचं गाणं सर्वांनाच भावलं होतं. परंतु आता ज्या क्षणाला सर्वांना समजलं की हा आवाज तुमचा होता, ते सत्य ज्यावेळी जगासमोर आलं त्यावेळी हे सगळं काही पचवणं सगळ्यांसाठीच खूप कठीण झालं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे आणि अजिबात काळजी करू नका, आपण सगळं अगदी व्यवस्थितपणे पार पडणार आहोत. तर आता जयंती वागदरे म्हणू लागतात, परंतु या इंटरव्ह्यूच्या अगोदर मला तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की एवढी वर्ष तुम्ही हे सत्य कसं काय लपवून ठेवलं? तर सावली म्हणते, त्याचं काय व्हायचं की पडद्यामागे मी गायची, म्हणजे पडद्याच्या मागे एक सिक्रेट रूम आम्ही तयार करायचो ज्यामध्ये मी गायची आणि तारा मॅडम फक्त गायनाचे हावभाव करायचे. आणि म्हणूनच इतकी वर्ष हे सत्य लपून राहिलं. खरं तर हे सत्य जगासमोर येणार असं मला कधी वाटलंही नव्हतं, माझ्यासाठी सुद्धा हे सरप्राईजच होतं. तर सारंग म्हणतो, आणि ते सरप्राईज मी तिला दिलं होतं. तर आता सारंगला सावली म्हणू लागते, मला खरंच खूप भीती वाटत आहे. तर आता जयंती म्हणू लागतात की काही घाबरण्याची गरज नाही, अगदी मैत्रिणीशी गप्पा मारतेस ना तशाच गप्पा मारायच्या आहेत आणि जर काही वाटलंच तर आपण एडिटही करू शकतो. सावली खुश होते आणि म्हणते, खरंच आपण एडिट करू शकतो? सारंग म्हणतो, हो काळजी करू नकोस, आपण हे एडिटही करू शकतो, परंतु तशी वेळ येणार नाही. सावली, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू ही इंटरव्ह्यू नक्कीच नीट देशील याची मला पूर्ण खात्री आहे, त्यामुळे तू नको काळजी करूस आणि हो शांतपणे ही इंटरव्ह्यू द्यायची आहे, कुठलंही टेन्शन मनात बाळगू नकोस. आता मात्र तिलोत्तमाजी घाबरून गेलेले असतात, नक्की काय होईल याची त्यांना काळजी वाटत असते. तिलोत्तमाजी सारंगला अगोदरच म्हणालेले असतात की जे काही होणार ते व्यवस्थितच व्हायला पाहिजे, कारण आता सावली भागवत नाहीये तर मेहंदळे आहे, त्यामुळे ती जे काही बोलणार आहे ते अगदी नीटच बोलायला हवं, कारण काहीही झालं तरी आपल्या घराण्याचं नाव तिथे येणार आहे. कुठलाही वेडावाकडा शब्द गेला तर आपल्या घराण्याचं नाव पुन्हा एकदा धुळीस मिळू शकतं. तर सारंग म्हणतो, काळजी करू नकोस, माझा सावलीवर विश्वास आहे, असं म्हणत सारंगने सर्वांना विश्वास दिलेला असतो आणि सारंगचा आता सावलीवरही पूर्ण विश्वास असतो आणि म्हणूनच सारंग निश्चिंत असतो, परंतु सावली मात्र घाबरलेली असते. आता जयंती वागदरे त्यांच्या पॉडकास्टला सुरुवात करतात आणि म्हणू लागतात, नमस्कार, मी जयंती वागदरे, आजच्या या पॉडकास्टमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं ही घासून घासून गुळगुळीत झालेली म्हण आजही तेवढीच प्रचलित आहे आणि अगदी ती आजही आपल्याला पाहायला मिळते. असंच एका बाबतीत झालं, ते म्हणजे आत्तापर्यंत ज्या आवाजावर सर्वांनीच प्रेम केलं तो आवाज त्या व्यक्तीचा नसून दुसऱ्याच व्यक्तीचा आहे हे ज्यावेळी कळालं त्यावेळी असं घडलं की एखादे कलाकार ज्यावेळी पडद्यासमोर येऊन डायलॉग बोलत असतात आणि त्यावेळी सर्वांच्या मनात प्रश्न असतो की ही व्यक्ती, हा डायलॉग त्याचा नाही आहे तर याचा लेखक कोणीतरी वेगळाच आहे. हो, खरं असतं, त्याचे दिग्दर्शक कोणीतरी वेगळेच असतात आणि ज्यावेळी दिग्दर्शक समोर येऊन बोलत असतात त्यावेळी त्याचे लेखक कोणीतरी वेगळे असतात. आणि असंच झालंय एका गायिकेच्या बाबतीत. म्हणजे त्या गायिकेचा आवाजही जगासमोर येतच होता, परंतु तो आवाज त्या गायिकेचा नसून दुसऱ्याच गायिकेचा आहे. म्हणजे पडद्यामागची कलाकार वेगळीच होती आणि हेच सत्य कित्येक वर्षानंतर जगासमोर आलं. खरं तर हे आपण ऐकलं नाही, परंतु ते अनुभवलं आहे आणि त्यामागची कथाही आपल्या सगळ्यांनाच कळाली आहे. आणि आज अशाच एका सुप्रसिद्ध कलाकार आणि सगळ्यांच्याच आवडत्या गायिका सावली सारंग मेहंदळे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नक्की काय घडलं होतं की ज्यामुळे त्यांना आज आपला आवाज इतकी वर्ष पडद्यामागेच ठेवावा लागला. सावली मेहंदळे, आजच्या या पॉडकास्टमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सावली मेहंदळे, मला सांगा, आज तुम्हाला इतक्या वर्षानंतर तुमचं सत्य बाहेर आल्यानंतर कसं वाटतंय? तर सावली म्हणू लागते, एखाद्या पक्षाला पिंजऱ्यात ठेवल्यावर कित्येक वर्षानंतर पिंजऱ्याच्या बाहेर काढल्यावर त्याला जसं हे जग नवं वाटत असतं, कसं उडावं हे माहीत नसतं, त्याचे पंख आखडून जातात, तसंच माझंही झालं आहे. अख्खं जग माझ्यासमोर आहे, परंतु आता उडायचं कसं हे मात्र मी विसरून गेली आहे, मी भांबावून गेली आहे. हे सगळं काही आवाहन स्वीकारायचं कसं, या सगळ्यामुळे माझा गोंधळ उडाला आहे. तर आता इथे जयंतीताई म्हणू लागतात, परंतु सावली मॅडम, तुम्ही विषय काढलात म्हणूनच पक्षाचं उदाहरण देत मी तुम्हाला विचारत आहे की त्यावेळचा तो पिंजरा तुमच्यासाठी कसा होता आणि आता आकाशात उंच भरारी घेत असताना तुम्हाला कसं वाटतंय? तर सावली म्हणू लागते, पिंजरा कितीही सोन्याचा असला, कसाही असला तरी पिंजऱ्यात राहायला कोणाला आवडतं, परंतु ज्यावेळी आपली सुटका होते आणि जगात आपण उडण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी या मोठ्या आकाशात खूप सारी आव्हाने असतात, परंतु ती आव्हानं पेलण्याचे बळ मला माझा नवरा सारंग मेहंदळे यांनी दिलं. आज मी तुमच्यासमोर आहे ती फक्त माझा नवरा सारंग मेहंदळे, माझ्या वडिलांसारखे असणारे जगन्नाथजी आणि माझ्या खंबीरपणे पाठीशी असणारे माझे सासरे, या तिघांमुळे आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं मेहंदळे कुटुंब आणि माझ्या माहेरचं कुटुंब, ते माझ्या सदैव सोबत होतं आणि म्हणूनच आज ही एक गायिका तुमच्यासमोर आहे. तर आता सावलीला जयंती मॅडम पुढचा प्रश्न करत म्हणतात, पण सावली मॅडम, आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता हे तुमच्याकडून जाणून घ्यायला आम्हाला अगदीच आवडेल. सावली म्हणू लागते, तुम्ही सगळ्यांनीच त्या कार्यक्रमाच्या दरम्यान सगळं काही अनुभवलं आहे, सगळं काही तुम्हा सगळ्यांना कळालं आहे, तरीसुद्धा माझा हा प्रवास मी थोडक्यात तुम्हा सगळ्यांसमोर मांडत आहे. असं म्हणत सावली अगदी लहानपणापासून घडलेलं सगळं काही आपल्या पॉडकास्टमध्ये सांगत असते. सावली म्हणू लागते, लहान असताना शाळेत असताना मी ज्यावेळी गायनाच्या कार्यक्रमामध्ये गात होती त्यावेळीच भैरवी वझे या प्रमुख पाहुण्या होत्या आणि त्याचवेळी त्यांनी माझा आवाज ऐकला होता आणि शेवटी आपल्या घराण्याचं नाव पुढे घेऊन जाण्यासाठी, आपल्या मुलीचा आवाज बनण्यासाठी त्यांनी माझी निवड केली. त्याचवेळी माझा भाऊ खूप आजारी होता, घरची परिस्थिती नव्हती की त्याच्यावर औषधोपचार करायची आणि त्याचवेळी भैरवी वझे यांनी आम्हाला पैशाचं पैशाची मदत केली. आम्हाला ज्यावेळी गरज होती त्यावेळी भैरवी वझे आमच्या मदतीला धावून आल्या, परंतु त्या बदल्यात त्यांनी माझा आवाज मागितला आणि शेवटी बाबांनी आणि मी यासाठी संमतीही दिली. त्यावेळी मी त्यांना वचन दिलं होतं की मी वचन देते, माझ्या आवाजाचं सत्य मी कोणालाही सांगणार नाही. आणि तेव्हापासून माझा आवाज त्यांच्याकडे गहाण राहिला. मी हे सत्य सांगण्याचाही प्रयत्न केला तर एके दिवशी भैरवी वझे यांनी मला मारलं देखील. त्यांनी मला सांगितलं, मला आठवण करून दिली की तुझा आवाज हा तुझ्या मालकीचा नाही, तर त्यावर माझा अधिकार आहे, तो माझ्याकडे गहाण आहे. आणि याची वारंवार होणारी पुनरावृत्ती, होणारी आठवण आणि दिलेलं वचन त्यामध्ये मी बांधली गेली होती. आणि म्हणूनच आत्तापर्यंत माझ्या आवाजाचं सत्य मी कोणालाच सांगू शकले नाही. परंतु भर कार्यक्रमात माझा नवरा सारंग मेहंदळे यांनी हे सत्य जगासमोर आणलं आणि ते पचवणं मलाही खरंच खूप कठीण गेलं. हे बोलत असतानाच सावलीचे अश्रू अनावर होतात. तर आता जयंती सावलीला शांत करते, तिला पाणी देते आणि म्हणू लागते, आपण थोडा वेळ ब्रेक घेऊयात का? तर सारंग आणि सावली होकार देतात आणि त्यानुसार पॉडकास्टमध्ये ब्रेक घेतला जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जगन्नाथजी अलका यांना म्हणू लागतात, तुला सांगू का अलका, भर कार्यक्रमात ज्यावेळी माझ्या मुलीचं सत्य सर्वांना कळालं त्यावेळी माझं मन अगदी भरून आलं होतं, अभिमानाने मान ताठ झाली होती. तुला सांगू का, त्या भैरवीने सगळी काही सेटिंग केली होती, म्हणजे नेहमीप्रमाणे सगळं काही अगदी सेटलमेंट अगदी नीट होती, अचूक केलं होतं, कोणाला काही कळू नये ज्याची व्यवस्था चोख केली होती. परंतु ज्यावेळी तारा गाणं गात होती, म्हणजे गाणं गाण्याची ॲक्टिंग करत होती आणि पडद्यामागे सावली गात होती, त्यावेळी हळूहळू ते एल ई डी पडदे बाजूला होऊ लागले आणि ज्यावेळी खरी गायिका सगळ्यांसमोर आली त्यावेळी मात्र सगळ्यांनाच धक्का बसला. म्हणजे सावलीला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, ती मात्र तिच्या गाण्यामध्ये तल्लीन होती आणि सगळं जग तिच्याकडे पाहत होतं. तारा मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली होती आणि भैरवीची अवस्था तर पाहण्यासारखी होती, कारण सारंगने तिचं सत्य अख्ख्या जगासमोर आणलं होतं. कित्येक वर्षानंतर माझ्या मुलीचं सत्य जगासमोर आलं आणि शेवटी माझ्या पोरीला न्याय मी मिळवून दिलाच. कित्येक वर्षाचं माझं स्वप्न पूर्ण झालं. तर अलकाताई म्हणू लागतात, खरंच किती छान वाटलं ना, मी तिथे असायला हवे होते, परंतु तुम्ही सांगताय यावरूनच कळतंय की आपल्या मुलीचं किती कौतुक झालं असेल. आणि हो, तुमचं स्वप्न मात्र पूर्ण झालं, तुमच्या चेहऱ्यावरच पाहून कळतंय की तुम्हाला किती आनंद झालाय. म्हणजे आता आपली मुलगी स्वच्छंदपणे या जगासमोर स्वतःचा आवाज अभिमानाने घेऊन येऊ शकते, अभिमानाने गाणं गाऊ शकते. आता तिला कोणाच्याच दबावाखाली राहायची गरज नाही. तर जगन्नाथजी म्हणू लागतात, हो माझी मुलगी आता खूप मोठी होणार आहे. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या मुलीने खूप नाव कमवावं, ती खूप मोठी व्हावी. आणि त्याचवेळी सारंगचा त्यांना फोन आलेला असतो. तर जगन्नाथजी म्हणतात, बघ शंभर टक्के सगळं काही होणार आहे. तर आता जगन्नाथजी पाहतात तर सारंगचा फोन आलेला असतो. ते म्हणू लागतात, बोला जावई बापू, काय मग काय काम काढलं? तर आता सारंग म्हणू लागतो, जगन्नाथजी तुम्हाला हेच सांगण्यासाठी फोन केला की एक आनंदाची बातमी आहे. तर जगन्नाथजी म्हणतात, बोला ना, काय झालंय, एवढी आनंदाची बातमी कसली? तर आता सारंग म्हणतो, आज तुमच्या मुलीचा लाईव्ह मी इंटरव्ह्यू ठेवला आहे. हे ऐकल्यानंतर जगन्नाथजी म्हणतात, काय, कशा संदर्भात? सारंग म्हणतो, जे काही घडलं आहे ते सत्य जगासमोर यावं, काही प्रश्नांची अनुत्तरित राहिली आहेत त्यांची उत्तरं सर्वांना मिळावीत आणि सावलीबद्दलचा गैरसमज दूर व्हावा यासाठी. जगन्नाथजी म्हणू लागतात, अगदी उत्तम केलं आहे. तर आता अलकाताई म्हणू लागतात, पण सारंगजी आम्हाला हे सगळं काही कधी पाहायला मिळेल? सारंग म्हणतो, चार दिवसातच सोशल मीडियावर येईल आणि तुम्हालाही पाहायला मिळेल. तर अलकाताई म्हणू लागतात, आम्ही तर नक्की पाहणार आहोत आमच्या या मुलीचा इंटरव्ह्यू. तर आता जगन्नाथजी म्हणू लागतात, परंतु सारंग जावई बापू सगळं काही घरी ठीक आहे ना? सारंग म्हणतो, हो जगन्नाथजी सगळं काही ठीक आहे, परंतु तारा तिच्याबद्दल वाईट वाटतंय. तर जगन्नाथजी म्हणू लागतात, जावई बापू काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, कारण हळूहळू आता सगळं काही बदलेल आणि हो भविष्यात सगळं काही नीट होईल याची मला पूर्ण खात्री आहे. तर सारंग म्हणतो, बरं जगन्नाथजी मी फोन ठेवतो आता, कारण आता सावलीचा पॉडकास्ट सुरू होणार आहे. असं म्हणत जगन्नाथजी फोन ठेवतात. तर अलकाताई म्हणू लागतात, तुमचं देव सगळं काही ऐकतो हा, म्हणजे आत्ताच म्हणत होता की माझी मुलगी खूप मोठी व्हायला पाहिजे, बघा आता तुमच्या मुलीचं नाव अख्ख्या जगभरात झळकणार आहे. तर जगन्नाथजी म्हणतात, झळकणार आहे, माझ्या मुली मुलीचं भविष्य अगदी सुंदर आहे, मला खात्री आहे माझी मुलगी या जगात खूप मोठं नाव करेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की जयंती आता सावलीचा पॉडकास्ट घेत सावलीला प्रश्न करत म्हणते की आता नक्की पुढचा प्लॅन काय आहे? सावली म्हणते, पुढची अजून प्लॅन काही ठरली नाही आहेत, खरं तर तेवढा वेळ मिळालाच नाही आणि तसंही या सगळ्या गोष्टी अचानक समोर आल्यामुळे सगळंच काही नवीन आहे, पण तेवढंच माझ्या चाहत्यांनीसुद्धा मला स्वीकारायला हवं ना. तर जयंती मॅडम म्हणू लागतात, कसं आहे ना सावली, अगं तुझ्या चाहत्यांनी तुला स्वीकारलं आहे, तुला पाहायचं आहे. सावली म्हणते, हो पण कसं? तर आता जयंती मॅडम म्हणू लागतात, कारण आम्ही त्यांचा एक व्हिडिओ क्लिप तुझ्यासमोर दाखवणार आहोत, तुलाही कळेल की तुझ्या चाहत्यांनी तुला स्वीकारलं आहे. जयंती मॅडम आता सावलीला व्हिडिओ दाखवतात, त्यामध्ये सर्वच जण म्हणत असतात की हो आम्ही सावलीला स्वीकारलं आहे. तर काही जण म्हणतात, आम्ही एक दिवस तारा मॅडमचा लाईव्ह शो पाहिला, त्यावेळेस कळालं होतं की हा आवाज तारा मॅडमचा नाही आहे, कारण गाणं मात्र एकीकडे होतं आणि त्यांचे ओठ वेगळाच हावभाव करत होते. त्याचवेळी कळालं होतं की काहीतरी झोल आहे, परंतु ज्यावेळी आता सत्य कळालं की हा आवाज सावलीचा आहे तर आम्ही तिला स्वीकारलं आहे. तर काही जण म्हणतात, सावली ही विठुरायाची भक्त आहे आणि तिच्या तोंडून अभंग ऐकायला खूप आवडतात, खरंच ते अभंग खूप छान वाटत असतात आणि यापुढे सुद्धा आम्हाला सावलीचे अभंग तिची विठुरायाची भक्ती पाहायला नक्कीच आवडेल. आणि म्हणूनच सावली, आम्ही सर्वच जण तुझ्या पुढच्या गाण्याची वाट पाहत आहोत. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर सावलीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात. तिलोत्तमाजी यांनाही सावलीचा अभिमान वाटत असतो. तर आता जयंती मॅडम म्हणू लागतात, बघितलं ना सावली? तर आता सावली म्हणू लागते, या सगळ्या यशामागे फक्त माझा एकटीचा हात नाही आहे, या सगळ्यामध्ये सारंग सरांचा, माझ्या नवऱ्याचा तेवढाच हात आहे. त्यांच्यामुळेच आज मी उंच अशी भरारी घेऊ शकले. तर आता जयंती मॅडम सारंगलासुद्धा या पॉडकास्टमध्ये जॉईन करतात आणि म्हणू लागतात, सारंग, आत्तापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या बायकोने आदर्श नवऱ्याचा किताब आपल्याला द्यावा, तर आज तुझ्या बायकोने सरळ सरळ हा किताब तुला दिलाच आहे, तर तुला काय वाटत आहे? सारंग म्हणतो, खरं तर दडपण आलं आहे की आदर्श नवरा म्हणून आता मी माझी कर्तव्य कशी पूर्ण करावीत. खरं सांगायचं तर बायको असावी तर सावलीसारखी, आणि सावलीसारखी आदर्श बायको असताना मग दडपण तर येणारच. तर आता जयंती मॅडम सारंगला म्हणतात, पुढचे प्लॅन्स काय आहेत ते आम्हाला सर्व प्रेक्षकांना कळू शकतात का? सारंग म्हणतो की कळण्यापेक्षा सर्व प्रेक्षकांना ते पाहण्यातच खूप मजा येईल. म्हणजे सावली तिच्या सावलीतून बाहेर येऊन प्रकाशझोतात येत असताना तुम्ही सर्वच जण त्याचे साक्षीदार असाव्यात एवढंच मला वाटत आहे. तर सावली म्हणते, या सगळ्याचं श्रेय माझा नवरा आणि माझं कुटुंब यांनाच जातं. तर जयंती मॅडम म्हणतात, या पॉईंटला मी सावली हिला तिच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देत हा पॉडकास्ट इथेच संपवत आहे, असं म्हणत आजच्या या मालिकेचा भागही इथेच संपवण्यात येतो. तर मित्रांनो, आता सावलीच्या भविष्याबद्दल पुढे नक्की काय होणार आहे? भैरवी पुन्हा एकदा सावलीच्या आयुष्यात वादळ घेऊन येईल का, की सावलीचं आयुष्य आता सारंगच्या सोबतीने अगदी प्रकाशमय होईल? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.